हॅलो मैत्रिणींनो, SW fashion डिझाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला पुढच्या गळ्याला, गोल गळ्याला गळापट्टी परफेक्ट अशी गळापट्टी कशी लावायची हे मी सांगणार आहे. तर कटोरी कसा जोडायचा, क्रॉसपट्टी कशी जोडायची याची व्हिडिओ मी आधी चॅनलवर टाकलेले आहेत, ते नक्की पहा. तर या ठिकाणी आता मी तुम्हाला दोन्ही भाग मी पुढचे शिवून घेतलेले आहेत. तर गळ्याला पट्टी कशी लावायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सुरुवातीला काय करायचं, तर आपल्याला शिवताना कटोरी वगैरे जोडताना गळा थोडासा कमी जास्त झालेला असतो, तो त्याला गोल आकार छान देऊन घ्यायचा. थोडासा कमी जास्त झालेला असतो किंवा थोडा जर तुम्हाला कमी जास्त करायचा असेल तर कट करून काढायचा आणि छान असा गोल आकार देऊन घ्यायचा. तर अशा प्रकारे मी याला गोल गळ्याला पुढच्या आकार देऊन घेतलेला आहे. तर दुसऱ्या भागाला सुद्धा मी आकार देऊन घेते या ठिकाणी. तर या ब्लाऊजचा पुढचा गळा हा थोडा लहानच आहे, टीप गळा नाही आहे, छोटाच गळा आहे. तर तुम्हाला हवा तसं तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. तर काय होतं, काहींना गोट आवडत नाही ब्लाऊजला, मग अशा वेळी आपण अशा प्रकारची गळापट्टी छान लावू शकतो आणि व्यवस्थित दिसते ती, फिनिशिंगसुद्धा छान येते. तर आता दोन्ही भागांना मी गोलाकार देऊन घेतलेला आहे गळ्याला. तर आता आपल्याला गळ्याला लावण्यासाठी पट्टी घ्यायची आहे. तर पट्टी कशी काढायची, तर पट्टी आपल्याला तिरक्या कापडामध्ये म्हणजे तिरकस पट्टी काढायची, अशी लूज म्हणजे ती लांबली पाहिजे अशी पट्टी काढायची, सरळ पट्टी नाही काढायची. सरळ जर पट्टी काढली तर ती व्यवस्थित आपल्याला गोल आकार देता येत नाही. आपण तिरक्या कापडामध्ये तिरकस पट्टी काढायची. आपण ही पट्टी 0.75 इंचाची काढायची. 0.75 इंचाची काढल्यानंतर बरोबर होती ती पट्टी जोडण्यासाठी, जास्त मोठीही काढायची नाही आणि छोटीही काढायची नाही. तर अशा प्रकारे ही जोडायला सुरुवात करायची आणि ज्या ठिकाणी गळ्याचा गोल गोल आकार येतो किंवा वक्र आकार येतो त्या ठिकाणी आपण एखादी प्लेट किंवा दोन प्लेट टाकायच्या. प्लेट नाही टाकल्या तरी चालतात, परंतु प्लेट टाकली एखादी दुसरी तर त्या ठिकाणी व्यवस्थित आकार आपल्याला वळवता येतो आणि छान गोल आकार येतो. त्यामुळे ब्लाऊजला गळा पण छान येतो गोल एकदम आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. तर अशा प्रकारे आपण एक दोन प्लेट्स टाकू शकतो या ठिकाणी, मी टाकून घेतलेल्या आहेत. तर प्लेट्स टाकल्यानंतर अशा प्रकारे मी एक ही पट्टी जोडून घेतलेली आहे. तर आता ही पट्टी जोडल्यानंतर त्याच्यावर आपल्याला दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे दाब शिलाई आपण वरून याला मारून घेतली मी. तर दाब शिलाई मारल्यानंतर मग याला आपण फोल्ड करून आतमध्ये जोडायची. तर अशा प्रकारे शिलाई मारल्यानंतर पट्टी जर तुम्हाला थोडी कमी जास्त वाटत असेल तर ती तुम्ही छान आकारामध्ये कट करून घ्यायची. तर कट करून घेतल्यानंतर आता या ठिकाणी पट्टी डबल फोल्ड करायची, एकदा फोल्ड करून म्हणजे एकदा दुमडायची आणि डबल पुन्हा एकदा दुमडायची आणि त्याच्यावरती शिलाई मारायची. तर अशा प्रकारे डबल शिलाई मारून मी घेतली. डबल शिलाई व्यवस्थित सगळी पट्टी आतमध्ये व्यवस्थित दुमडून घ्यायची आणि म्हणजे फिनिशिंगसुद्धा छान येते.
तर अशा प्रकारे मी गळ्याला पट्टी जोडून घेतलेली आहे. अशा प्रकारे गळा किती छान दिसते पहा, गोल आकार व्यवस्थित आला आणि पट्टीसुद्धा छान आलेली आहे. तर मी दुसऱ्या भागाची सुद्धा पट्टी तुम्हाला जोडून दाखवते. तर दुसऱ्या भागाला सुद्धा आपण पट्टी वरून टाकायची आणि व्यवस्थित जोडायची. तर याला सुरुवातीला आपण गोल आकाराला इथं सुद्धा प्लेट्स टाकून घेतल्यात मी दोन प्लेट्स टाकल्यामुळे इथं आपल्याला आकार छान वळवता येतो आणि गोल आकार छान येतो गळ्याला. तर पाठीमागच्या गळ्याला सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे पट्टी लावू शकता, परंतु या ठिकाणी या ब्लाऊजला मी पाठीमागच्या डिझाईन गळ्याला डिझाईन केलेली आहे, त्यामुळे पाठीमागच्या गळ्याला पट्टी नाही मारली, जोडली नाही, फक्त पुढच्या गळ्याला पट्टी जोडून घेतलेली आहे. तर पट्टी जोडल्यानंतर त्याच्यावर दाब शिलाई मारायची आणि पट्टी नीट एकसारखी करून त्यालासुद्धा आपण डबल दुमडायची, डबल फोल्ड करायची आणि त्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा एकदा ब्लाऊजला पट्टी लावून पहा, एकदम छान फिनिशिंग येते. तर माझी ही गळ्याला पट्टी लावून तयार आहे. तर पहा किती छान दिसते, एकदम गळ्याचा आकार गोल आलेला आहे. दोन्ही पुढच्या भागांना पट्ट्या लावून तयार आहेत. तर गळा एकदम गोल आकार आणि व्यवस्थित छान आलेला आहे, फिनिशिंगसुद्धा छान आली. तर अशा प्रकारे माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.